प्रभाग क्रमांक 25 मधले आम्ही रहिवासी आहोत. इथे कोणत्याही गोष्टींची आम्हाला सुविधा भेटलेल्या नाही आहेत. आतापर्यंत जेवढे उमेदवार उभे राहिले त्यांनी आमची काही कामं केलेली नाही आहेत. म्हणून आम्हाला आमच्यातला उमेदवार निवडून यावा अशी आमची अपेक्षा आहे आणि सर्वांनी आम्हाला त्यासाठी सपोर्ट करावा. तसेच आमच्या इथे रस्त्यांची कुठलीही कामं झालेली नाही आहेत. आम्ही एवढ्या डोंगराळ भागात राहतो, पण आमच्या इथे लाईटचा प्रश्न खूप आहे. त्यामुळे आमच्या सुरक्षेचा जास्त विचार केला जावा या सगळ्या गोष्टीतून. तसेच आमच्या इथे पाणी पुरवठ्याचे पण वेळेवर पाणी सोडलं जात नाही, व्यवस्थित पाणी येत नाही, भरपूर वेळ नसतं, त्यामुळे आम्हाला पाणी भरपूर पुरत नाही.
आणि एवढं आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही हा रस्ता बघा आमचा, आता हा रस्ता बघा, ह्याची अवस्था बघा. आता किती महिने, 3-4 महिने इथे लाईट नव्हतीच. हा वडा बघा आमचा, पूर्ण घाण इथे रस्त्यावर असते, कुणीही उचलत नाही. आपणच तक्रार करायची, त्यानंतर ते काहीतरी उपाययोजना होतील. तुम्ही हे सगळं इथलं आधी हे करून बघा. आम्ही सांगण्यापेक्षा हा रस्ताच बघा आमचा कसा आहे. आत्ता एक 5-6 दिवस झाला इथे लाईट आली आहे, त्यामुळे आम्हाला वाटतं की आमच्यातलं कोणतरी लेडीज पाहिजे.
तर तुम्हाला असं म्हणायचं का या प्रभागातले जे मागचे नगरसेवक होते त्यांच्याकडून जे तुम्हाला सुविधा मिळायला पाहिजे होत्या, नागरिक सुविधा ज्या गरजेच्या आहेत त्या मिळालेल्या नाहीत.
नाही, आता त्याला बरेच वर्ष झाली आहेत, त्यानंतर निवडणुका झाल्याच नाही ना, त्यामुळे प्रशासनाने लक्ष पण दिले नाही इथं. आता एक 8-10 दिवस झाले इथं लाईट आली आहे, आता लाईट सुद्धा इथं नव्हती.
मग आता तुमच्या प्रभागामध्ये कोण नगरसेवक आहेत ज्यांना तुम्ही सपोर्ट करताय किंवा जे तुमचं काम करेल असं वाटतंय तुम्हाला?
आता आमच्या प्रभागामध्ये समीना इस्माईल सय्यद आहे, ते आमच्या शेजारीच आहे आणि मुळात त्यांना सुद्धा माहिती आहे इथे काय प्रॉब्लेम आहे आणि ते आपण ह्यातनंच जातात आहे. आणि दुसरे आहेत साळुंके, ते पण आमच्या इथेच आहेत.
स्थानिक?
हा, स्थानिकच, आमच्या शेजारीच आहेत सगळे आणि त्यांना खरा अनुभव माहिती आहे इथे काय आहे. पाणी तर नाहीच आहे, कधी वेळेवर येत नाही, काही नाही, आणि आलं तर पहाटे पहाटे पण सोडतात.
मेन मुळात ते आमच्यातले रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांना आमचे प्रश्न काय
हा
जाण आहे.
आहेत हे माहीत आहे, त्यामुळे ते आमचे प्रश्न सोडवू शकतील.
हा, माहिती आहेत. हा.
काय सांगाल दादा, प्रभाग 25 मध्ये आता बालाजी नगरमध्ये नेमक्या काय समस्या आहेत किंवा एकंदरीत या हा जो डोंगराळ भाग आहे प्रभाग 25 आहे त्याच्या नेमक्या समस्या काय आहेत?
काय झालंय, प्रभाग क्रमांक 25 मध्ये 1 किलोमीटर रेडियस मध्ये एकही स्थानिक उमेदवार कुठल्याच पक्षानं याचा विचार न करता दिलेला नाहीये. आणि या भागातल्या समस्या ज्या आहेत, हे डोंगराळ भाग असल्यामुळे इथं ना रोडची सोय आहे, ना पाण्याची सोय आहे, ना कचऱ्याची घंटागाडीचे टायमिंग व्यवस्थित नाहीये, कधी पण कोण पण येतं आणि लोकलचा कचरा कोण उचलत नाहीये. त्यामुळं ज्या समस्या निर्माण होत आहेत, वास येतोय नाही का पाण्याचा, वडे साफ केले जात नाहीयेत, नाले सगळे चोकअप झालेले आहेत, रस्त्यावर कचरा आहे आणि यामुळे स्थानिक उमेदवार असणं आम्हाला गरजेचं आहे. स्थानिक उमेदवार असेल तर आम्ही कुठेतरी आमचे प्रश्न मांडू शकतो.
कोण स्थानिक उमेदवार आहे?
स्थानिक उमेदवार आमचे प्रकाश जयसिंग साळुंखे उभे आहेत आणि समीना इस्माईल सय्यद उभे आहेत. या दोघांना या प्रभाग क्रमांक 25 मधनं स्थानिक उमेदवार म्हणून हे करण्यात आले.
काय सांगाल, आज प्रभाग 25 मधून तुम्ही अपक्ष उमेदवारी तुमची केलेली आहे, असं का वाटलं की तुम्ही उभं राहावं? स्थानिक नगरसेवक किंवा पूर्वीचे जे नगरसेवक होते ते असताना ते सामान्य घरातले माणसं, तुम्ही आज नगरसेवक म्हणून उभं राहताय, असं का वाटलं तुम्हाला नगरसेवक म्हणून आपण आज जाणे गरजेचं आहे?
आज जो आमचा प्रभाग जो अडचणीत काही सामना करतोय, जसं की ट्रॅफिकची समस्या, हा समर्थ मंदिर कास रोड आहे, इथे कंटिन्यू ट्रॅफिक असतं. या समस्यावर कोणी काही केलं नाही गेले अनेक पंचवार्षिकमध्ये, आणि जे नगरसेवक निवडून येतात ते परत आमच्या प्रभागाकडे फिरकत पण नाही. त्यासाठी एक विचार केला की बाबा आपण एक शिकलेले उमेदवार आहे, मी स्वतः इंजिनियर आहे, आणि आपण चान्स घ्यावा आणि पब्लिकमध्ये जाऊन सांगावं की बाबा मी माझी निवडणूक लढवत आहे.
नेमक्या या प्रभागाची अजून समस्या काय?
म्हणजे आता एक मी गृहिणी म्हणून सांगू शकते की मी कायम घरात असते, तर सगळ्यात मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न. पाणी वेळेवर कधीच येत नाही आणि तेही अपुरं. पुन्हा लाईटची समस्या. आता एक महिला म्हणून रात्रीचं जर कुठं बाहेर गेलो आणि यायचं म्हटलं तर भीती वाटते की बाबा जायचं कसं. मग लाईटची सुविधा, त्यात रस्ता थोडंसं उंच भागावर राहिलं की पायऱ्या नाहीत किंवा चढायला नाही, रस्त्यांच्या असुविधा. म्हणजे मग ह्या सगळ्यांचा विचार करून बाकीचे जे आहेत आतापर्यंतचे त्यांना 10 वेळा सांगून त्यांनी कधी विचार केला नाही. मग असं विचार केला की आपण का नाही, मग स्वतःच आपण उभं राहायचं. जर आपण निवडून आलो तर आपण ह्या आपल्या समस्या आसानी सोडवू शकतो ना. माझ्या वैयक्तिक स्वतःसाठी नाही तर ऑल ओव्हर सगळ्याच बायकांच्या समस्या मी सोडवू शकेल.
एकंदरीत तुमच्या विरोधात जे आहे ते भारतातला सगळ्यात मोठा पक्ष किंवा राज्यकर्ता पक्ष ज्याला म्हणतात असं भाजप पक्ष आहे. भाजप पक्षाची मोठी ताकद तुमच्या विरोधात आहे. असं परिस्थिती असताना तुम्ही कुठले मुद्दे घेऊन कशा पद्धतीने लोकांच्या समोर जात आहे आणि तुमचं विकासाचं विजन काय असणार आहे?
आता माझा कुठल्याही पक्षाला विरोध नाहीये. माझं काय म्हणणं, फक्त एक सर्वसामान्य स्त्री तिच्या ज्या समस्या आहेत त्या पक्षाला नाही आहेत ना माहीत. ग्राउंड लेवलला आम्ही असतो, मग आम्हाला माहित ना आमच्या समस्या काय आहेत, मग आम्ही तिथपर्यंत कशा पोहोचवणार. मग आमच्या समस्या आम्ही जर स्वतः नगरपालिकेत मांडलं तर चुकीचं काय, मग आम्हाला का संधी नको, यासाठी म्हणून अपक्ष उमेदवारी जाहीर केली.
जसं की पक्ष जरी तो मोठा असेल तर त्या पक्षानं कधी रोजगार निर्मिती हा विचार केलाय का? जसे की मुलं शिकलेली आहेत पण त्यांना इथं जॉब नाही, ते आज बाहेर जातात. मग काहीतरी रोजगार निर्मिती ही पण गोष्ट आपल्यासाठी करणं गरजेचं आहे. मग ते पण प्रश्न आम्ही मांडून त्याच्याबरोबर पण काहीतरी उपाय सुचवणार आहे.
आणि पक्ष सुद्धा सर्वसामान्य माणसातूनच मोठा झालाय.
तुमचं या वार्डामधले विकासाचं विजन काय असणार आहे, नवीन काय तुम्ही देणार आहे? या मूलभूत गरजा ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे, त्या तर आवश्यक आहे, ते सोडून तुम्ही प्रभागाच्या विकासासाठी नवीन काय देणार आहात?
आता आमचा हा डोंगराळ भाग आहे, आम्ही जो राहतो तो डोंगराळ भाग आहे, तिथे सगळ्यात मेन पायऱ्यांची समस्या आहे. बायकांना वरती चढायला उतरायला त्रास होतो. मग पायऱ्यांची सुविधा व्हावी, लाईटची सुविधा व्हावी, पाणी वेळेवर आणि पुरेसं यावं आणि CCTV कॅमेरे असावेत की बायकांची सुरक्षितता म्हणजे हे पाळली जावी.
सुलभ शौचालय म्हणा, जसे की सुलभ शौचालय आमच्या इथं भागात नाहीत कुठे, मग ते देणं गरजेचं आहे.
आता मी एक महिला म्हणून सांगते की इथं राहताना म्हणजे मला असं वाटतं की महिलांच्या ह्याच्यासाठी सुरक्षिततेसाठी काहीतरी करावं किंवा त्यांची वेळोवेळी आरोग्य तपासणी व्हावी किंवा इथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना इथं बसण्यासाठी बेंच असावेत किंवा त्यांना वाचन कट्टा म्हणून एक असावा. शिवाय आमच्या इथं काही मुलं आहेत जी खरंच हुशार आहेत आणि ज्यांना स्पर्धा परीक्षेतून पुढे जाण्याची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी वाचनालय असावं किंवा स्टडी रूम एखादी असावी.
स्टडी रूम असावी,
म्हणजे असं बरंच काही मनात आहे.
एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी समाज मंदिर वगैरे असावं, जे की नगरपालिकेच्या जागेतूनच आपण निर्माण करू शकतो. या काही गोष्टी आपण निर्माण करू शकतो.
आणि आमच्या इथलं सर्वसामान्य माणसांचं म्हणणं की बाबा निवडून जातात आणि परत ते 5 वर्ष तिकडे फिरकत नाही.
आणि
आम्ही फिरकायला आम्ही कुठे जाणारच नाही, का आम्ही इथलेच आहोत.
आम्ही इथलेच आहेत, स्थानिकच आहोत.
ते कधीही आम्हाला हक्कानं एक मुलगी म्हणून, सून म्हणून किंवा बहीण म्हणून आम्हाला किंवा भाऊ म्हणून हक्काने सांगू शकतील की तुम्ही हे काम करा.
सुरक्षेच्या दृष्टीने CCTV, माता बहिणींच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे प्रभागात बसवणार सर्व. आणि मी प्रकाश साळुंखे, माझं चिन्ह आहे ट्रॅक्टर, मला ट्रॅक्टर चिन्हावर बटन दाबून मला निवडून द्यावे.
आणि मी सौ समीना इस्माईल सय्यद, प्रभाग क्रमांक 25 ब मधून अपक्ष उमेदवार. माझं चिन्ह आहे छताचा पंखा, सिलिंग फॅन. तुमच्यातलीच मी एक अशी सर्वसामान्य कुटुंबातले आम्ही दोघंही अपक्ष उमेदवार आहोत. तेव्हा आपल्या लोकांना संधी द्या आणि आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करावं हीच अपेक्षा.